शिवाजी महाराजांचा फोटो वगैरे आला पाहिजे.
आता इथं
काय झालं नाही, घर पडलं होतं, फोटो आहे तसंच आहे.
अरे बाप, छान छान छान.
लय जुना फोटो आहे.
अरे आपण बनवलं.
हा.
चालायचं मग आता.
मग
सुरेश, नाही नाही, मी मी पहाटेपर्यंत बसेल, असं काही नाही.
नाही नाही.
बरं नाही वाटतं मला. चला, धन्यवाद सगळ्यांना, सगळ्यांचे आभार. आणि का सगळ्यांचे काय आभार? आपण आपले काय आभार मानतो? चला, आपण आपलंच काम आहे का लोकांचं काम आहे का?
आपण आपण
ठेवायचं तुम्हाला की द्यायचं मला?
हे असू दे, हे अर्धी
मोबाईल मला
ठेवले
हे
कार्ड पण
पण ऐका, तुमच्याकडे तेवढीच कार्ड ठेवा जेवढी गरजेची, इतर नाही वाटत
हा.
सध्या तर हा बरोबर कशा
काय करा, मग कार्ड नका, हे एक हे राहू तुमच्याकडे, द्या माझ्याकडे.
हे राहू.
चालायचे? ओके, चलेंगे. पोलीस मित्र फायदाच ठरला आपला. या वेळेला आपण मीटिंग करतोय असं कुठं असेल का? चला प्रकाशराव, मला अंधार आहे, प्रकाशाची गरज आहे.
प्रकाश पुढे येऊ द्या.
चलो आ जाओ. आता समोरही बघा सूर्य कसा झळालेला एकदम. ते बघा आता कसा प्रकाश पडतो तो एकदम. इंद्रधनुष्य तयार झालं पाहिजे.